हाय, हॅलो, नमस्कार. मी कपिल देशपांडे, letsupp मराठीच्या फर्स्ट डे फर्स्ट शोमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करतो. गेल्या तीन वर्षांपासून ज्या चित्रपटाची चर्चा होती तो झुंड अखेर मी बघितला. नागराज मंजुळे दिग्दर्शित आणि महानायक अमिताभ बच्चन यांची प्रमुख भूमिका असलेला हा चित्रपट. आणि खरं सांगतो, हा चित्रपट बघून मी निशब्द झालोय. म्हणजे स्वतः आमिर खान असेल, धनुष असेल, यांनी या चित्रपटाचं कौतुक केलंय. आणि नागराजने ज्या पद्धतीने हा चित्रपट हाताळला आहे त्याला हॅट्स ऑफ. सैराट नंतर जेव्हा ह्या फिल्मची अनाऊन्समेंट झाली तेव्हा अनेक बऱ्याच चर्चा रंगल्या, अनेक अडथळे आले, पण ह्या सगळ्या अडथळ्यांवर मात करत ही फिल्म अखेर रिलीज झाली. आणि ही फिल्म बघताना फक्त एवढंच मला जाणवत होतं की हा विषय हाताळायला, ही गोष्ट सांगायला हिंदी सिनेमात उशीर झालाय का? जसं आमिर म्हटला की पच्चीस तीस साल में हम ये नहीं कर पाए, तसं मला पण हेच म्हणावं असं वाटतंय की एकीकडे साऊथ सिनेमा कात टाकतोय, वेगवेगळे विषय हाताळले जात आहेत, तसं झुंडमध्ये जो विषय हाताळला आहे, ज्या पद्धतीने हा सिनेमा लोकांसमोर प्रेझेंट करण्यात आलाय, ते करायला बॉलिवूडला उशीर झाला का? तर माझं उत्तर आहे हो. कारण नागराज मंजुळेने जे व्हिजन होतं ते क्लिअर होतं. स्लम सॉकरचे संस्थापक विजय बारसे यांच्या आयुष्यावर आधारित हा चित्रपट, त्यांची बायोग्राफी म्हटली तरी चालेल. विजय यांनी अनेक गरीब मुलांना फुटबॉल प्रशिक्षण दिलं, त्यांना घडवलं आणि त्याचीच गोष्ट म्हणजे हा चित्रपट. महानायक अमिताभ बच्चन यांनी अनेक चित्रपटांमध्ये विजय हे कॅरेक्टर साकारलं होतं. नागराज त्यांचा लहानपणापासूनचा चाहता, त्यामुळे ह्या कॅरेक्टरसाठी बच्चन साहेबांचीच त्यांनी निवड केली. आणि बच्चन साहेबांनी विजय बच्चनच्या भूमिकेत ज्या पद्धतीने काम केलंय ना, ते निव्वळ निशब्द, कारण मी बच्चन साहेबांच्या कामावर बोलावं इतका मी मोठा नाही. अप्रतिम अभिनय त्यांनी केलेला आहे. सोबतीला जी पंचवीस पोरं आहेत त्या सगळ्यांनी भन्नाट कामं केली आहेत. प्रत्येकाची एक वेगळी शेड्स आहेत, प्रत्येकाची एक वेगळी अदा आहे. आणि पंचवीस पोरांच्या ह्या गर्दीत असं होत नाही की एकही कॅरेक्टर तुमच्या लक्षात राहत नाही. प्रत्येक कॅरेक्टर आणि कॅरेक्टर तुमच्या लक्षात राहतं. प्रत्येक मुलाच्या तुम्ही प्रेमात पडतात. आपले आकाश ठोसर आणि रिंकू राजगुरू सुद्धा या चित्रपटात आहे. सैराट नंतर दोघांना एकत्र बघणं ही पर्वणी ठरणार आहे. पण या सगळ्या याच्यात सगळ्यात जास्त भाऊ भाव खाऊन गेले ते म्हणजे किशोर कदम आणि भारत महेश कोरे. छोट्या छोट्या भूमिकांमध्ये सुद्धा ते लक्षात राहतात. छाया कदम यांनीही बच्चन साहेबांच्या तोडीस तोड काम करण्याचा प्रयत्न केला, त्यांना हॅट्स ऑफ. दिग्दर्शक म्हणून नागराज हा चित्रपट नक्कीच उजवा आहे. अनेक महत्वाचे मुद्दे, अनेक महत्व फ्रेम्स तुमच्या या चित्रपटात लक्ष वेधून घेतात. पण मला सांगावं असं वाटतं की ऑलमोस्ट पावणे तीन तासांचा हा चित्रपट आहे, तो एडिट करता आला असता का? तर हो, आला असता. जर तो एडिट केला असता तर अजून तो प्रभावी ठरला असता. कारण चित्रपटाचा फर्स्ट हाफ थोडा स्लो, एवढा इम्पॅक्ट पाडत नाही. सेकंड हाफमध्ये बऱ्याच गोष्टी तुमच्या समोर येतात, बऱ्याच घटना फटाफट घडतात, त्यामुळे तुम्ही त्या चित्रपटात गुंतून राहतात. त्यामुळे थोडंसं स्क्रीन प्लेवर काम केलं असतं बरं झालं असतं असं मला वाटतं. विशेष म्हणजे संवाद, या चित्रपटात वन लायनर संवादची कमतरता आहे. तरी काही मोनोलॉगमध्ये बच्चन साहेबांनी सिटीमार काम केलंय. त्यांचा आवाज आणि त्यांची अभिनय क्षमता या जोरावर त्यांनी ते सीन्स तारलेत.
पण अजूनही मला असं वाटतं की थोडेसे वन लाईनर पंचेस ज्या चित्रपटाला गरज होती ते अजून ही पटकथा खुलली असती असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चित्रपटाचं संगीत, अजय अतुल यांचं म्युझिक आहे, वाकड तिकडं गाणं असेल किंवा झुंडचं टायटल सॉन्ग असेल, गाणी हिट आहेत, त्यामुळे ती गाणी तुम्हाला थिरकायला भाग पाडतात. अनेक महत्त्वाच्या विषयांवर भाष्य टाकत त्या मुलांना विजय बारसेंनी कसं घडवलं हे सुंदर पद्धतीने चित्रपटातून दाखवण्यात आलं आहे. मग त्या मुलांच्या माग त्यांच्या मागची गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल, जातीवाद असेल, धार्मिक अँगल देण्याचा प्रयत्न केला गेला असेल, या सगळ्यावर मात करत ती मुलं कशी जिद्दीने पुढे जातात, कशा पद्धतीने त्यांचं आयुष्य घडतं, कशा पद्धतीने स्वतःची स्थापना विजयजींनी केली आहे, हे सगळं मोठ्या पडद्यावर बघणं रंजक ठरतं. त्यामुळे या चित्रपटाला letsupp मराठीकडनं मी देतोय चार स्टार. या विकेंडला तुमचा काही प्लॅन नसेल तर मित्रांनो आवर्जून सांगतो, झुंड बघा. एक उत्तम अनुभव, उत्तम कलाकृती बघण्याचा आनंद नक्कीच तुम्हाला मिळेल. एक दोन त्रुटी सोडल्या तो चित्रपट नक्कीच बघण्यालायक आहे. So thank you, thank you so much. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, thank you so much.